पवित्र अशा कुकडी नदीच्या तीरावरती कैलासवासी आदित्य सुरेश काळे ह्या भाऊंच्या दसऱ्याच्या निमित्ताने जमलेले सर्व दुःखित अंत करणारे सर्व समाज बांधव सर्व माझ्या माता भगिनी. आदित्य भाऊंबद्दल सांगायचं झालं तर आज आईचं काळीच गेलेलं आहे. एका बहिणीचा भाव गेलेला आहे. एका वडिलांचा मुलगा हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे. हे दुःख खूप मोठं आहे. आपण सर्वजण या दुःखात झालं सहभागी झालात. पण हे दुःख त्या आई वडिलांना कधीच विसरू शकणार नाही. कधी त्यांच्या हृदयातून जाणार नाही. आपण सर्वजण या दुःखात सहभागी झाला. पोलीस खरं तर प्रशासन छान प्रकारे काम करत आहे. पण सर्वांना माझी खरं तर विनंती आहे. पोलिसां प्रशासनालाही विनंती आहे. कोणत्याही दबावाखाली आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण सचिन भाऊ असतील आपले दत्ता भाऊ असतील घोलप साहेब असतील आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या आदित्य भाऊंना काळे कुटुंबांना शेवटपर्यंत कसा न्याय मिळेल यासाठी खरं तर आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. खरंच ह्याच अर्थाने आदित्य भाऊंना ही खरं अखेरची श्रद्धांजली खरं तर ठरेल. एवढं अधिकच काही न बोलता मी माझ्या वैयक्तिक बोराडे परिवाराच्या वतीनं तसेच देवळेगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे शरददादा विद्यमान आमदार या ठिकाणी खरं तर उपस्थित झाले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व माझ्या माता भगिनींच्या वतीनं भाऊंना अखेरची श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते. ओम शांती ओम शांती.